रघुपति राघव राजा राम पतितपावन सीताराम रघुपति राघव राज राम पतितपावन सीताराम रघुपति राघव राज राम पतितपावन सीताराम रघुपती राघव राजा राम पती पवन सीता राम रघुपती राघव राजा राम पती पवन सीता राम रघुपती राघव राजा राम पती तावन सीता राम श्रीराम समर्थ जयाचा जनी जन्मनामार्थ झाला जयाने सदा वासना मात केला जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती जय जय रघुवीर समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय श्रीराम समर्थ श्रोते हो श्रवण करूया दिनांक सोळा फेब्रुवारी या दिवशीचे प्रवचन आजचा विषय आहे संत सांगतील तसे वागावे ज्या स्थितीत परमात्मा ठेवतो त्यात आनंद मानावा प्रपंचातल्या दुःखाबद्दल वाईट वाटून घेऊ नये आपण जगात वागताना सर्व माझे माझे म्हणतो पण प्रत्यक्ष आपल्या वाटणीला किती येते याचा कधी आपण विचार करतो का मिळण्याची आणि मिळविण्याची हाव वाढल्यामुळेच आपल्याला खरे दुःख होते ही हाव नाहीशी व्हायला भगवंताच्या स्मरणात राहणे हा एकच उपाय आहे मी भगवंताचा आहे ही जाणीव ठेवून वागावे भगवंताकडे चित्त गुंतवून गुंत ठेवणे हाच खरा धर्म मानावा जगाला फसवू नये आणि जगाकडून फसले जाऊ नये नामात जो राहिला तो संगतीत राहिला व्यवसाय आणि हौस याप्रमाणे आपण संगत धरतो मनाची आणि नामाची संगत जोडून द्यावी मालकाच्या बरोबर असलेल्या कुत्रा ज्याप्रमाणे धीट होऊन दुसऱ्यावर भुंकतो त्याप्रमाणे आपण भगवंताच्या आधाराने राहावे भुंकू मात्र नये नेहमी लीनता ठेवावी मी साधन करतो हे विसरून जावे याबद्दल अभिमान धरणे म्हणजे साधनाला कबीपणाच आणणे आहे आपल्या कामात लक्ष ठेवून सर्वांशी प्रेमाने वागावे स्त्री दिराचा किंवा सासू सासऱ्याचा मान ठेवते ते नवऱ्याला खुश करण्याकरता तसे भगवंताला ज्या रीतीने समाधान होईल त्याप्रमाणे आपण वागावे डॉक्टरला जर आपण त्या काळ्या बाटलीतले औषध मला दे। का देत नाही असे म्हटले तर तो ज्याप्रमाणे तुला तो रोग नाही असे उत्तर देतो त्याप्रमाणे संत ज्याची त्याची वृत्ती ओळखून मार्ग सांगत असतात याकरिता संतांची संगत धरून ते सांगतील तसे वागावे ते वागतात तसे वागू नये आपल्या पतंगाची दोरी आपण संतांच्या हातात द्यावी आणि खुशाल निश्चिंत राहावे आपण गुरुने सांगितलेले साधन करीत जावे म्हणजे साधनात पुढे वाट दाखवायला तो ओभात असतो जिथे दोन वाटा फुटतात तिथे एक पंढरपूरची आणि एक गोंदावल्याची पाटी असते तसे साधनात राहून जिथे त्या दोन वाटा फुटतात तिथपर्यंत या म्हणजे तिथे गुरु उभाच आहे मग उगीच काही न करता पुढे काय आहे हे, हे विचारण्याने काय होणार संतांनाच संतांनाच वेदांचा खरा अर्थ कळला त्यांचे केवळ उपकार सांगावेत की त्यांनी तो अर्थ आपल्याला सांगितला म्हणून आपण वेद वाचण्याचे कारण नाही आपण फक्त संत आपल्याला सांगतील त्याप्रमाणे वागावे त्यात आपलेच घुसडू नये आपले काम खात्रीने झालेच पाहिजे पाणी गोठून बर्फ बनते बर्फाच्या आत बाहेर जसे पाणीच असते तसे जो आत बाहेर प्रमाणे व थंबलेला असतो त्याला संत म्हणतात असे संत भक्त नामस्मरणाने जोडता येतात आजचे बोधवचन सद्गुरूच्या आज्ञेचे पालन करता करता साधकाला नामाची गोडी लागते आणि नाम पोटभर घेतल्याने त्याचा आत्मा तृप्त होतो श्रीराम समर्थ सद्गुरुनाथ महाराज की जय